श्री Swami Samarth, जय जय Swami Samarth. स्वामींना प्रिय असणाऱ्या या पाच गोष्टी करा, तुम्हाला तुमच्या आयुष्यात कुठल्याही गोष्टीची कमी पडणार नाही आणि आपल्या आयुष्यामध्ये अशक्य अडचणी आहेत. स्वामींचे हे पाच उपाय करा, सर्व समस्या लगेच सुटतील. मित्रांनो, आपण सर्वजण स्वामींचा आशीर्वाद मिळवा म्हणून स्वामींची सेवा करत असतो, पण काही जण सेवा करताना मनात इतर वेगवेगळ्या भावना ठेवून सेवा करत असतात. म्हणजे श्री Swami Samarth करताना इतरत्र आपले ध्यान असणे आणि उपाय स्वामी सेवा करताना होतो असे दाखवणे, या अशा चुकीच्या सवयीमुळे स्वामींचा आपल्या आशीर्वाद मिळत नाही. स्वामींना अडणाऱ्या काही गोष्टी आपण पाहणार आहोत, ज्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत जेणेकरून स्वामींची कृपा आपल्यावर झाली पाहिजे. मित्रांनो, अशा गोष्टी असतात त्या चुकूनही करू नका, यामुळे स्वामींची कृपा दृष्टी आपल्यावर राहणार नाही. अशा कोणत्याही गोष्टी आहेत त्या करणे योग्य नाही. आपण स्वामींचे भक्त आहोत असे कोणाला सारखे सांगत बसू नये. आपण आपलेही स्वामींची सेवा याचा प्रचार करत राहू नये. स्वामीबद्दल चुकीची माहिती कुणाला सांगू नये. आपण स्वामींचा आशीर्वाद आपल्या प्राप्त करण्यासाठी त्याच्या आवडत्या काही गोष्टी केल्या पाहिजे, त्या कोणतीही हे जाणून घेऊ आणि कशा करायच्या ते पाहून घेऊ. आज आपण पाच अशा गोष्टी पाहणार आहोत. मित्रांनो, मैत्रिणींनो, पुढे जाण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक. त्यातील पहिली आहे ती म्हणजे सगुण उपास. म्हणजे या उपासने म्हणजे कोणतीही मनात इच्छा न ठेवता फक्त स्वामींची आराधना करणे, श्री Swami Samarth या नावाचा जप करणे. किती वेळा केला तरी चालेल, एका माळा किंवा दोन माळ किंवा अकरा माळी केल्या तरी चालेल. काही उपासना करण्यासाठी कोणतीही अपेक्षा मनात बाळगू नये. नसणे, मनाभावाने ही सेवा करणे. या सेवेत खंड पडू देऊ नका. रोज नित्य नियमाने सेवा करत जा. दुसरी उपासना म्हणजे अन्नदान. अन्नदान हे एक श्रेष्ठ दान आहे. जे गरजू लोक आहेत त्यांना अवश्य अन्नदान करावे. बऱ्याच लोकांना रोज जमत नसेल तर महिन्यातून एकदा तरी अन्नदान करावे किंवा अन्नदान अवश्य करावे. जर का अन्नदान आपल्याकडून होत नसेल तर कमीत कमी एखाद्या गरजू व्यक्तीला काहीतरी मदत अवश्य करणे, ती कोणत्याही स्वरूपाची असली तरी चालेल. तरी तिसरी गोष्ट दत्त महाराजांचे नामस्मरण. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल दत्त महाराजांनी रूप म्हणजे श्री Swami Samarth आहे. त्यामुळे दत्त महाराजांनी फक्त दत्त महाराजांचेच नव्हे तर स्वामींचे केले तरी चालेल. स्वामींची इच्छा एकच असते की नामस्मरण करत जावे, ते कधीही सोडून देऊ नये. चौथी गोष्ट म्हणजे माणूस सोडण्याची आवडते. जे व्यक्ती स्वामींच्या मठात जातात, केंद्रात जातात, त्यांना माहीत असते की माणसे कशी जोडायची, त्यांना माहीत असते की स्वामींची माणसे कशी जोडायची आणि स्वामींचे प्रेमळ गोष्टी आपल्या त्यांना माहीत असते की स्वामींची सेवा केल्याने किती चांगल्या गोष्टी आयुष्यात येतात. हे सांगण्याचे मनोबल त्यांच्यात आलेले असते आणि असे लोक लेकरं माणसे जोडतात. सर्वात महत्त्वाची आणि शेवटची गोष्ट म्हणजे आहे त्याच परिस्थितीत समाधानी राहा. जे काही देवाने दिले आहे त्या गोष्टीत समाधानी राहण्याची सवय करून घ्या. विनाकारण दुसऱ्याला मिळणाऱ्या गोष्टीवर मनात कडून कडूपणा आणू नये किंवा देवाने आपल्याला काहीच दिले नाही असे देखील बोलू नये. देव सर्वांना देत असतो. स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब आत्ताच सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये श्री Swami Samarth नक्की लिहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत भक्तांना शेअर करा.